Hello guys, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि तुमचं खूप सारं प्रेम भेटतंय, तुमचा सपोर्ट आहे खूप जणांचं, तर त्यासाठी सगळ्यांना खूप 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 मनापासून प्रेम. आणि चलो आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे आमच्या आत्तूचा बड्डे. म्हणजे आत्तू म्हणजे तुम्हाला सगळ्यांना बऱ्यापैकी तरी लोकांना माहिती असेल, जी माझी नणंद की जी माझ्यासोबत कंटिन्यू असते, म्हणजे एनी टाईम तुम्हाला दिसत असेल, बऱ्यापैकी लोकांना माहीत असेल, बऱ्यापैकी लोकांना माहीत नसेल तर त्यांना आज कळेल कोणते. सो आजचा ब्लॉग असा असणार आहे की माझ्या नंदेचा बड्डे आहे आणि दिवसभर मी तिला फक्त एकदाच विश केले, जे की रात्री 12 वाजता, एक मिनिट बेटा, रात्री 12 वाजता विश केले आणि खूप गडबडीत होते, खूप धावपळीत होते, खूप थकलेली आज मी, कारण त्याचं कारण नंतर कळेल तुम्हाला की का ते. आणि ॲक्च्युली नको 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 आता नको सांगू.
मी सांगू का मम्मा?
आणि मी आहे ना, माझी मुलं खूप सपोर्टिव्ह आहेत मला आणि खरंच खूप सपोर्ट करतात आणि थोडंसं पसारा पण करतात, पण मी ओरडते आणि क्लीन पण करतात. करता की नाही?
हा, केलं होतं मी.
हां, केलं होतं पसारा बघा. आणि त्याच्यानंतर आज आत्तूचा बड्डे, मी बड्डेला तिला फक्त रात्री 12ला विश केलंय. हर्षू थांब ना बेटा 2 मिनटं. तर रात्री 12ला विश केल्यानंतर आहे ना तिला परत काही फोन केला नाही, मुलांनी तर काहीच विश नाही केला. आत्ता एक 5-10 मिनिटापूर्वी मी सांगितलं की ते विसरलेत वगैरे, पण ते पण विसरले नाही. आणि दिवसभर आम्ही तिला कॉल केले नाही, फक्त केले ते कामापुरतं केले, की लाईक बड्डे असं फील करूनच दिलं नाही. आणि आम्ही आता तिच्यावर प्रँक करणार आहे काय ते, आणि म्हणजे आम्हाला तिचा केक कटिंग करायचा आहे आणि तो केक आम्ही इकडे आमच्या घरीच केक कटिंग करायचं ठरलं आहे आमचं. सो मी हर्ष दक्ष आता प्रँक असा करणार आहे तिच्यावरती की आम्ही सांगणार आहे की छकुली लवकर इकडे इमर्जन्सी हॉस्पिटलला जायचे, हर्षू पडलाय, हात फ्रॅक्चर झालाय आणि तो खूप रडतोय. आणि तो ॲक्शन करणार ना रडायची, कसं रडणार?
मी कसं
आणि दक्ष तू काय म्हणणार, ए तू ये ना लवकर, हर्षचा हातच हलतोय पूर्ण. थांब ना, बोलते ब्लॉगमध्ये, तिकडे दिसत नाहीये ते, नंतर लाव.
बोलती हलचा हात आहे, असं.
आता मम्मा खूप घाबरले. मी ॲक्शन तशी करणार, आपण मोबाईल ठेवून मी ॲक्शन तशी करणार की तू लवकर आहे, खूप डेंजर हे सिच्युएशन आहे, मम्मा एकटी आहे, गाडी घेऊन जा त्याला, मी नाही का नंतर मी सांगते दक्षला घरी ठेवू आणि आपण जाऊन येऊ. असा आमचा प्रँक असणार आहे की लाईक हर्ष पडणार,
मग तिला वाटेल ना मी एकटा कसं थांबून मग घरात.
ते नंतर आल्यावर बोलू ना, इथं आल्यावर तिथं पचका होईल. आणि ते काय होतंय, तिला ना सांगणार आहे आम्ही असं की हर्ष पडलाय बेडवरून आणि तो खूप रडतोय, चुकली हाताला काहीतरी झालंय आणि ॲक्च्युली डॅड आत्ता घरी नाही आहे, तर तिला माहिती आहे की कोण नाही अवेलेबल, ती येते आणि कुठली गोष्ट असली की ती अशा गोष्टीला पटकन येते. तर असं आम्ही प्रँक करणार आहे आणि हर्षाला जोर जोरात रडायला लावणार आहे. जर रडला नाही <laughs> तर मग बघ रडणार ना.
मग डोकं आपटते.
आणि डेकोरेशन वगैरे असं काही नाही, पण आम्ही छानसं छोटंसं सेलिब्रेट करणार आहे, ते तुम्ही पुढे बघा कसं करणार आहे, काय करणार आहे.
बलून आहे का बलून?
पण प्रँक महत्वाचा, ती किती घाईत आणि किती गडबडीत आणि कोणत्या अवस्थेत आणि कोणत्या सिच्युएशनमध्ये येते ते तुम्हाला दाखवते. सो चलो कंटिन्यू करा. आत्ता किती वाजलेत? आत्ता वाजलेत नाही नाही, 7:45 झालेत काहीतरी.
9:30.
8च्या दरम्यान मी कॉल करते, मग 8:15पर्यंत ती येऊन जाईल. चलो कंटिन्यू करा आणि मला फुल इग्नोर करा कारण मी खूप थकलेली आहे.
बाय बाय. मला कान ना, कान
चलो कंटिन्यू करा, सांगा गाईज, कंटिन्यू करा.
बाय.
हे हर्षूनी रोज घेतलं, जे की मला मी वाघजाईला गेले होते तिथे मला ते प्लेटमध्ये असं आलं होतं आणि ते मी देवापुढे ठेवलं होतं. म्हटलं मी आत्तूला देतो, म्हटलं ठीक आहे आत्तूला ते, तर तो आत्तूला देणार आहे रोज, म्हणून त्याने हातात घेतले. तर आता आम्ही आवरतो पहिलं, कारण खाली गरब्याला पण जायचंय. आणि गरब्या ए कानात नको घालू असं बॅड मॅनर्स. आणि ते आम्ही आत्ता आवरणार आणि पाऊस नसेल तर जाणार. ॲक्च्युली पाऊस खूप आहे, इच्छा तर नाही आहे, खूप थकली आहे. सो पाऊस नसेल तर आम्ही गरब्याला जाऊ, अदरवाईज नो. आणि बघा तुम्ही बघ प्रँक पुढे. आता मी आवरते आणि त्यानंतर पुन्हा भेटूया. चलो बाय. माझं रेडी झालेलं आहे. मी काय एवढं आवरलं नाही, इन शॉर्ट आवरलं आहे, फक्त ड्रेस वेअर केला आहे. तर आत्ता काय होणार आहे की खूप गडबड झाली आहे. तिला फोन केला, तिचाच फोन आला होता काय करता वगैरे. तर मी म्हटलं काय नाही, बसली बोर झाले, म्हणजे मी ड्रेस वेअर केला नव्हता तेव्हा. आणि आता प्लॅन आमचा सक्सेस करतोय आम्ही. 2 मिनटं लावू नको कॉल. आणि आता तिला बोलवते, बघू येतोय का बाहेर तर पाऊस पडतोय, कारण ती बोलली माझ्याकडे बरेच आता म्हणजे तिच्या मैत्रिणी वगैरे येणार आहेत, पण त्याआधीच मी म्हटलं की बोलवा एकदा, ते सगळेजण आले तर ती यायची नाही, कंटाळा करेल. तर लगेच मी कॉल करते आता. वेट, पहिले गाणं लावून ठेवते हॅपी बर्थडेचं, म्हणजे मला नंतर गडबड नको व्हायला. एकटी सगळं करणं इतकं पॉसिबल नाही आहे तरी पण try try is a must best.
अरे तू balloon नाही आणले यार, बलून आपले असते तर.
बलून नाही आणले आम्ही, खूप गडबडीत बड्डे करायचं ठरवलं आहे, खूप म्हणजे खूप गडबडीत. आणि मी तिला ॲक्च्युली एक ड्रेस पण मागवला होता, तो पण नेमका आजच आला आणि ते खूप भारी वाटलं. काय माहिती का मी मागवला होता, पण मी म्हटलं बड्डेच्या दिवशी नाही आला तर तिला नंतर देईल, पण तो नेमका आजच आला बड्डेच्या दिवशी ड्रेस तिला.
मी कधी बर्थडेला लावून ठेवलंय मस्तपैकी.
तर बघू ड्रेसच द्यायचा आपण सगळ्यांनी मिळून. गाणं सेटअप लावले. आता दक्ष रडायची ॲक्शन करणार आहे. दक्ष तू इकडे ये, म्हणजे तू दिसला पाहिजे सगळ्यांना की कसा दक्ष मस्त ॲक्शन करतो. दक्षला कमेंट आली एक छान की नाईस दक्ष म्हणून तुझी पोएम म्हटली होती ना कविता हिंदीची, तर मी टाकली ती, ते तू नंतर बघ. तर ती छान म्हटली असं कोणतरी म्हटलंय, म्हणजे ते एक आपले सबस्क्रायबर आहेत ताई, त्या म्हटल्यात की दक्ष खूप छान म्हटलाय. सो thank you म्हण त्यांना एकदा.
Thank you.
आता कॉल लावूयात. तू अयो डॅडालाच लागला.
काय
तर आता एक मिनिट, तू ॲक्शन कर, तू रड, मी घाईत बोलणार आहे. थांब, तू रडणार, रड, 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 रड. कॉल नाही उचलला, रड. हॅलो शकुली, 2 मिनिटं इकडे येते का ग? दवाखान्यात जाऊन येऊ पटकन. हॅलो, अगं बावट आहेत, मस्ती करता करता ना पडले दोघ जण, तर दक्ष बेडवरूनच खाली पडले, त्याच्या हाताला लागलंय का काय काय माहिती. हॅलो हॅलो, थांब ना 2 मिनिटं, बाहेर रडू नको, मला ऐका येत नाही ती काय म्हणतो ते. हॅलो, ठीक आहे. अगं हर्षापाशी पण पाहिजे होतं कोणतरी म्हणून म्हणलं.
गावात सारथ्या येतो आणि तो सारथ्याला पाठवू का म्हणतात ते. मी कॉल केला तेव्हा पाठवू का? सार्थक आलं, त्याला इथंच ठेवणार आणि चकुलीला बोलवणार. आईला पोपट पोपट पोपट.
आपला पोपट.
आमचा पोपटवाला आहे. ती पण पक्की चालू आहेत. आता सार्थक नानू आल्यावर काय करायचं?
त्याला म्हणायचं चुपचाप तावाने म्हणतो आणि तो गाडी नाही घेऊन येतो आणि म्हणणार त्यांनी गाडीची चावीच नाही आणली.
आता काय करू सुचे ना मला. सार्थक आल्यावर काय करू? त्याला इथेच डांबून ठेवते आणि चकुलीला ये म्हणते.
मम्मी तिला ओरडेल नाही.
सुचे ना मला काय आता करू. आव, जाव, जाव. तर गाईज, आम्ही परत कॉल करतोय.
अरे पुन्हा ऍक्टिंग करू.
हा, तर गाईज, आम्ही परत कॉल करतोय की दक्ष खूप रडतोय. ते बोलले सार्थकला पाठवतो. तर हर्ष काय आता, हर्ष काय बघू आता काय म्हणतोय. थांबे, रड जर तिकडं रड, मला आवाज येत नाही.
बाबा, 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 डॉक्टर. बाबा, बाबा, चल डॉक्टर. बाबा, बाबा, चल डॉक्टर. बाबा, बाबा, चल, बाबा, चल डॉक्टर. बाबा, बाबा, डॉक्टर. बाबा, बाबा, बाबा,
सगळे कोण आले?
सारख्या प्रँक होता.
हे कोण आहे पागल?
बाळा दादा. पागल.
दक्षची ऍक्शन कशी वाटली?
इकडे.
ए, ये.
ये बाळा दादा.
आ, तुला इकडेच बोलायची म्हटले. दक्ष एवढं रडत होता डेंजर.
घाबरलो ना मी काका.
तू पण आलोय.
सगळे आले.
हा. तू सात्याचा मार खायला लावते आम्हाला. सगळे कोण आले? सगळे कोण आले?
साध्या प्रँक होता.
हे कोण आहे पागल?
बाळा दादा. पागल.
दक्षची ऍक्शन कशी वाटली?
इकडे.
ए, ये.
ये बाळा दादा.
बस आता. अगं हर्षा करणार होता.
हे दोघं काय म्हणलं, माझे आमचे कपडे बदल. म्हणजे नको, ती व्हिडिओ कॉल करेल, मग तुम्ही कपडे बदलले ना की तिला कळणार तुम्ही प्रँक करताय. ती चालू आहे फार.
ये इकडं चल.
आम्ही ना इकडे हॅपी बर्थडेचं सॉन्ग पण प्रँकच्या नादात विसरून गेलो लावायचं आणि काही सुचलंच नाही, कारण एवढे सगळे लोक येऊन मी प्रँकमध्ये फसल्यासारखं मला वाटत होतं. सो it's okay. मग त्यानंतर मला खरंच काही सुचलं नाही की मी काय करू. मग डायरेक्ट मी तिला ओवाळायलाच घेतलं आणि बड्डे सेलिब्रेट करून घेतलं, कारण तिकडं तिच्या वेटिंग खूप जणं करत होते, त्यामुळे तिला पण जायचं होतं. सो प्रँकच्या निमित्तानं ती आली नाही तर आम्हालाच तिकडे जावं लागलं असतं. So thank you. Of the day.
Thank you.
हे आमच्याकडचं तुझं लास्ट इयर आहे <laughs> म्हणून एवढं का.
मम्मीचाच फोन असून.
थांब थांब.
कोण आहे baby?
Wish you many many happy returns of the day.
Thank you so much. दाखव बेबी.
जेवायचं. बस आता तुझ्या मांडीवर बस. आपण हे करू.
हॅलो.
हे पेटवतो ना का?
हॅलो.
हा, तुम्हाला इकडेच करायचं. हे टेडी बिअर ओवाळते मस्त. नाही लागणार तुम्हाला. हे दोन कार्टून आहेत ना.
कट करतात तू पण.
घे ना हात तुझा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear butter.
आचारी पकड. Achari cake बघ.
मला काय म्हणलं, केकवर बटर टाक.
कोण हा वाकलो.
दोघं. हा, चला तुला पटकन व्हिडिओ काढते ना. आणू काढ, चल चल चल.
सा बेबी.
काय घेणार भाऊ तुम्ही, कॉफी वगैरे?
नाही, काय नाही, निवांत पाणी.
कॉफी थोडी फर्स्ट टाइम आली. नाही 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 नाही, कॉफी
नाही नाही.
ए, दोघं फोटो काढ.
घ्या.
तुम्ही बाबा पार्सल वाले. Thank you. तू नाही दिलं तुझं गिफ्ट रोज. मी एवढी घाबरली होती की बासरी बास, मला वाटलं की खरंच लागलं. आम्ही सगळे चालू, पण हा प्रँक होता.
मला असं वाटलं सार्थक येतं, मी सार्थक इथं दाबून ठेवणार आणि आम्ही दुसरा प्लॅन प्लॅन करणार होतो, पण पहिले चकोलीच आली. आणि wish you many many happy returns of the day.
चुकला तो बर्थडे मेरा.
प्रँकमध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला पण बरं का, तुम्हाला खूप गडबड झाली आणि चुकून आमच्यात तुम्ही सामील झाले.
चल रे.
बाय करा बाबू.
चल चल.
पूर्ण बंद. तर गाईच, आमची आत्तू येऊन गेली आत्ता आणि आत्तूच नाही आली, सगळेच आले. 2 मिनिटं मी शॉक झाले या प्रँकला. <laughs> मला भीती वाटली की कोणी काय बोलतंय की काय, पण खूप इमर्जन्सी धावत आले. तर त्या येण्यामागची क्युरियोसिटी आणि केअर खूप काही कळली. तर thank you तुम्हाला सगळ्यांना की
घाण घाण चुकला.
<laughs> आमच्यासोबत आहात. आणि आता इथून पुढे मला नाही वाटत माझ्या प्रँकला म्हणजे हो देते.
मम्मा, केक दे ना, केक दे ना, केक
कोणी जर माझ्या सोबत, म्हणजे मी जर कोणासोबत असं खरं बोलली तर खोटंच वाटेल, पण नो प्रँक <laughs> म्हणजे असा तरी नाही करणार. पण छान झाला. आम्हाला तिला फसवायचं होतं, पण ती खूप घाई गडबडीत होती. तिला तिकडे पण केक कटिंग करायचं होतं, त्यामुळे ती गेली. आणि it's okay. छान प्रँक झाला आमचा. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट करून. आणि मला तर आवडला. मी शॉक झाले या प्रँकला की सक्सेस होईल की नाही, पण सक्सेस खूप भारी झाला. तर खूप छान झाला प्रँक सक्सेस. मला फार आवडला आणि मला अजून धाकधूक होते की मी खोटं बोलले आणि हे लोक इतक्या पळत गडबडीत आले. म्हणजे ते पाच जण आले, दोघं गाडीवाले, दोघं चालत आले. हां, दोघं, सॉरी, चौघं जण आले आणि ते चालत आले. मला वाटलं एक तर सोनेच येईल आणि किंवा छकुलीच येईल. म्हणजे खूप घाबरलेली कंडिशन होती. मला सुचलं नाही की मी कसा व्हिडिओ काढू त्यांचा, तरी पण मी काढला. की छकुलीची एंट्री अशी झाली म्हणून की विचारूच नका. मीच शॉक झाली होती की कसं करायचं. चलो बाय, आजचा पुरता एवढाच ब्लॉग. भेटूयात उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि खूप सारं प्रेम तुमचं देत राहा. बाय.